श्री गणेशाय नमः. इथे मी कुरगुड्या घालण्यासाठी रवा भिजत घालत आहे. तर मी 7 ग्लास रवा मोजून घेतलेला आहे. तर हा 1 ग्लास घातलेला आहे. तर आता पहा, आणखी 6 ग्लास मी रवा घेणार आहे. तर हा दुसरा ग्लास, तर हा तिसरा ग्लास, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा आणि हा सातवा. तर मी हा 7 ग्लास रवा मोजून घेतलेला आहे. म्हणजे हा एकूण 1.5 किलो रवा आहे. तर यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पाणी रव्याच्या वरती 2-3 बोटे येईल इतकं ठेवायचं आहे आणि हे पाणी आपल्याला रोज सकाळी बदलायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण 3 दिवस रोज सकाळी हे पाणी बदलणार आहोत. म्हणजे हे जे वरचं पाणी असते ते ओतायचं आहे आणि त्यामध्ये दुसरं ताजं पाणी घालून ठेवायचं आहे. असं आपल्याला 3 दिवस करायचं आहे. चौथ्या दिवशी आपल्याला या रव्याच्या कुरगुड्या घालायच्या आहे. तर कुरगुड्या घालण्याचा व्हिडिओ देखील तुम्हाला येणार आहे. तर मी आजचा पहिला दिवस आहे, हा रवा भिजत घातलेला आहे. तर आता ह्याच्यावरती झाकण ठेवून ठेवून द्यायचं आहे. तर इथे पहा, मसुरा निवडून घेत आहे मी. तर इथे एका डब्यामध्ये मसुरा घेतलेला आहे आणि एका पातेल्यामध्ये तांदूळ घेतलेले आहेत भातासाठी. तर मसुरा आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मसुऱ्यामध्ये थोडंसं मीठ घालून मग आपण कुकर लावून घेणार आहोत. हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि शुभ सकाळ. तर आता पहा, इथे मी कुकर लावून घेतलेला आहे. तर एक साईडला चहासुद्धा ठेवलेला आहे. तर इथे आपला चहा तयार झालेला आहे. चहाला उकळी आलेली आहे. तर आता आपण चहा घेऊया. तर इथे पहा, आपली कणिक देखील तयार आहे. तर आता इथे आपला कुकर झालेला आहे. तर कुकर आपण उघडून घेऊया. तर आज आपण कोल्हापुरी अख्खा मसूर बनवणार आहोत. तर मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आता काय काय मसाले जाणार आहेत ते पहा. तर कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल टाकून घेऊया. तर इथे आपण एक तमालपत्राचं पान घेतलेलं आहे, एक दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा आणि 2 वेलदोडे घेतलेले आहेत. तर तेलामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला आहे. तर कांदा देखील तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्याला अगदी छान सोनेरी रंग येऊपर्यंत आपल्याला परतायचा आहे.
तर इथे पाहू शकता, कांदा आपल्याला पूर्ण भाजलेला आहे, सोनेरी रंग असा आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोसुद्धा अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, अगदी मऊ होऊपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर परतला जाईल. तसेच आपण मसुऱ्यामध्ये देखील मीठ टाकलेलं होतं, त्या अंदाजानेच आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर आता टोमॅटो देखील आपला मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा चटणी टाकायची आहे, म्हणजेच लाल तिखट. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतल्यानंतर आपल्याला यामध्ये अख्खा मसूर जो आपण शिजवून घेतला होता तो ओतायचा आहे. तर इथे मसूर थोडासा परतून घ्यायचा आहे. चमच्यानेच थोडा थोडा मॅश करायचा आहे. मॅश करून झाला की त्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. थंड पाणी ओतला तर मसूर एकीकडं आणि पाणी एकीकडं होतं, त्यामुळे गरम पाणीच आपल्याला यामध्ये ओतायचं आहे. आपल्याला जितकं हवं त्या अंदाजाने ओतायचं आहे. जितकं आपल्याला दाट पाहिजे आहे तितकं पाणी कमी जास्त तुम्ही करू शकता. आता यावर झाकण लावून मी ठेवून देते शिजण्यासाठी. तर इथे पहा, अख्खा मसूर आपला व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मॅगी मसाल्याचं एक पॅकेट टाकायचं आहे, त्यामुळे खूप छान अशी चव येते. तर हे शेवटीला आपल्याला टाकायचं आहे आणि हा मसाला टाकल्यानंतर आपल्याला एकच वाफ काढायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे, म्हणजे आपला अख्खा मसूर तयार आहे. तर इथे पुन्हा मी झाकण लावून ठेवून देते, म्हणजे एक वाफ निघू दे, मग आपला अख्खा मसूर तयार होईल. तर इथे पाहू शकता तुम्ही, फ्रीज धुण्यासाठी मी बाहेरच घेतलेला आहे. तर इथे माणूस मला फ्रीजचा जो पाठीमागे ड्रॉवर असतो त्याचे नटबोल्ट काढून द्यायला लागला आहे. तर तुम्ही म्हणत असाल, अशा पद्धतीने कोण फ्रीज धुतं? पण काय होतं, जेव्हा आठवडी बाजार असतो त्यावेळी मी फ्रीज आतून ओल्या कपड्याने पुसून घेते, पण महिना दीड महिना गेला की अशा पद्धतीने बाहेर आणते आणि पूर्ण क्लीन करून सुकवून मगच आत नेते. तर आमच्या इथे सरकारी दवाखान्यामध्ये ज्या सिस्टरनी असतात त्या घरोघरी काही झालं की सांगायला येतात. तर त्या सिस्टरनी सांगायला आल्या होत्या की डेंग्यूची आळी फ्रीजच्या पाठीमागील ड्रॉवर असतो त्यामध्ये तयार होत आहे, त्यामुळे 4-5 दिवसाला तो ड्रॉवरातलं पाणी बाहेर नेऊन ओता आणि ड्रॉवर स्वच्छ करा. त्या म्हणाल्या, आम्हाला वरून तशी ऑर्डर आलेली आहे सगळ्यांच्या घरी जाऊन फ्रीज चेक करण्याची. त्याही सांगून जाऊन 2 दिवस झालं. मग आज म्हटलं थोडा वेळ काढून फ्रीज स्वच्छ करून घ्यावा, म्हणून फ्रीज स्वच्छ करून घेतला. तर इथे पहा, हा अख्खा मसूर आपला तयार झालेला आहे. तर यामध्ये थोडंसं घरचं दही घ्यायचं आहे आणि चपातीसोबत खायचं आहे. तर खूप छान लागतो हा अख्खा मसूर, अगदी हॉटेलसारखा. तर तुम्ही देखील घरी नक्की करून पहा आणि कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.
आणि व्हिडिओ शेअर देखील करा. तसेच बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. तसेच माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.